आज हिवाळी अधिवेशनाचा 6वा दिवस आहे. आज पुन्हा मराठा आरक्षणावर चर्चा होण्याची शक्यता आहे. काल ओबीसी नेत्यांकडून सुरू असलेल्या विरोधावरून सत्ताधारी आक्रमक झाले होते. भाजपने महाराष्ट्रात ओबीसी कार्ड खेळण्याची तयारी चालवली आहे. राज्य सरकारनं ओबीसींच्या योजनांसाठी हिवाळी अधिवेशनात तब्बल 3377 कोटींची पुरवणी मागण्यांना मंजुरी दिली आहे. तर वर्षभरात 7863 माफ करा 873 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. नागपूर विधानभवन परिसरात आरोग्य मंत्र्यांविरोधात बॅनरबाजी करण्यात आली आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंतांच्या राजीनाम्यासाठी विरोधक आक्रमक झाले असून राज्यातील आरोग्य व्यवस्थेच्या दुरावस्थेवरून विरोधक आक्रमक झाले. महायुतीच्या समन्वय समितीची आज बैठक होणार असून बैठकीत आगामी लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा होणार आहे. तसंच राज्यातील जागा वाटपाबाबत देखील बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. संसदेत काल झालेल्या गोंधळाप्रकरणी आज इंडिया आघाडीतील नेते राष्ट्रपतींना भेटणार आहेत. सकाळी 10 वाजता इंडिया आघाडीची बैठक होणार असून या बैठकीनंतर राष्ट्रपतींच्या भेटीची वेळ मागितली जाणार आहे. संसदेत गोंधळ घालणाऱ्या 4 जणांवर UAPA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिल्ली पोलिसांचा स्पेशल सेल या प्रकरणाचा तपास करणार आहे. पोलिसांच्या माहितीनुसार ही पुनर्नियोजित घटना असल्याचं म्हटलं जात आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा 9वा दिवस आहे. लोकसभेत आज 3 नवीन गुन्हेगारी विधेयकांवर चर्चा होणार असून उद्या त्यावर मतदान होणार आहे. तिन्ही विधेयकांवर चर्चा करण्यासाठी एकूण 12 तासांचा वेळ दिला जाणार आहे. केंद्राचं पाहणी पथक आज बीड जळगावच्या दौऱ्यावर आहे. या जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागाची ते पाहणी करणार असून यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी आता खुशखबर आहे. राज्यात लवकरच 23,628 पोलीस शिपायांची भरती होणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राचा कौल महायुतीला मिळण्याची शक्यता आहे. महायुतीला लोकसभेच्या 27 ते 31 जागा मिळण्याचा EGT पोलनं अंदाज वर्तवलाय. महायुतीला 48% तर महाविकास आघाडीला 41% मतांसह 16 ते 20 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. नव्या ओपिनियन पोलनुसार भाजप पुन्हा सत्तेत येणार आहे. मात्र 2019 पासून 353 जागांपेक्षा एनडीएच्या जागा घटणार आहेत. 2024 मध्ये एनडीएला 296 ते 326 जागांची शक्यता आहे, तर इंडिया आघाडीला 160 ते 190 जागांची शक्यता वर्तवली जाते आहे. अलिबागमधील कथित बेकायदेशीर बंगल्याप्रकरणी दाखल केलेल्या याचिकेवरून हायकोर्टानं किरीट सोमय्यांना धारेवर धरलं. जनहित याचिकेचा अर्थ तुम्हाला समजतो का? काही गोष्टी उजेडात आणण्यासाठी अशा प्रकारच्या याचिका करणार का, असे ताशेरे न्यायालयानं ओढले आहेत.
जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी आजपासून सरकारी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलाय. सकाळी 11 वाजल्यापासून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर निदर्शनं केली जाणार आहेत. यामुळे शासकीय कामकाज ठप्प होणार आहे. जुन्या पेन्शन योजनेसह अन्य मागण्यांसाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आजपासून संप पुकारलाय. या संपात पुणे शहर आणि जिल्ह्यातील 60,000 कर्मचारी सहभागी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत संप पुकारलाय. जुनी पेन्शन लागू करण्याच्या मागणीसाठी हा संप पुकारण्यात आलाय. यावेळेस मोठ्या संख्येनं कर्मचारी सहभागी होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. नाशिक महानगरपालिकेतील कर्मचारी आज काळ्या फिती लावून काम करणार आहेत. जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीसाठीच्या राज्यव्यापी संपाला पाठिंबा देण्यासाठी कर्मचाऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरमधील घाटी रुग्णालयातील परिचारकांनी आंदोलन पुकारलंय. जुनी पेन्शन योजनेसह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. आजपासून पुकारण्यात आलेल्या बेमुदत संपात जिल्हा परिषदेचे कर्मचारीही सहभागी होणार आहेत. जुनी पेन्शन लागू करण्याच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी संपात सहभाग घेण्याचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्र राज्य चतुर्थश्रेणी सरकारी कर्मचाऱ्यांचा संप सुरूच राहणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीमध्ये तोडगा न निघाल्यानं सुकाणू समितीनं संप सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. विविध मागण्यांसाठी आजपासून परिचारिकांनी संप पुकारलाय. यावेळी संपात सरकारी रुग्णालयातील सर्वच परिचारिका सहभागी होणार आहेत. यामुळे आरोग्य यंत्रणेवर ताण येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. महाराष्ट्र एटीएसनं ठाण्यातील गौरव पाटील नावाच्या तरुणाला अटक केली आहे. गौरवसह त्याच्या संपर्कातील आणखी 3 जणांना एटीएसनं ताब्यात घेतलंय. पाकिस्तान बेस्ड इंटेलिजन्स ऑपरेटिव्हला भारतीय प्रतिबंधित क्षेत्रात गोपनीय आणि संवेदनशील माहिती पुरवल्याचा त्याच्यावर आरोप आहे. घाटकोपरमध्ये मुंबई क्राईम ब्रांचने मोठी कारवाई केली आहे. घाटकोपरमधून 2 ड्रग्ज तस्करांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 30 लाखांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. खासदार गिरीश बापट यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या पुणे लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. पोटनिवडणुकीसाठी प्रशासन सज्ज असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. मुंबईच्या पालिका आयुक्तांवरील शिंदेंच्या शिवसेनेत आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये चांगलंच जुंपलं होतं. यावेळेस पालिकेतील 4 अधिकाऱ्यांच्या नियमबाह्य बढतीवरून सभात्याग करण्यात आला आहे. राज्यातील ज्या जिल्ह्यांमध्ये शासकीय रक्तपेढी नाही अशा प्रत्येक जिल्ह्यात रक्तपेढी उभारण्यात येणार अशी घोषणा सार्वजनिक आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केली आहे. 22 जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या सोहळ्यासाठी जळगावमधील 4 महंतांना आमंत्रण देण्यात आलंय.
मुंबईतील बेस्टच्या सर्व गाड्यांचे 2027 पर्यंत इलेक्ट्रिक बसमध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. मुंबईकरांना चांगली आणि प्रदूषणमुक्त सेवा देण्यासाठी हा निर्णय घेणार असल्याची माहिती उदय सामंत यांनी दिली आहे. राज्यात एसटी महामंडळानं प्रवाशांसाठी डिजिटल पेमेंटची सुविधा सुरू केली आहे. यासाठी नवीन अँड्रॉइड तिकीट मशीन वाहकांना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता प्रवाशांना तिकिटासाठी UPI payment करता येणार आहे. एसटी प्रवाशांसाठी खासगी उपहारगृहांमध्ये 30 रुपयांमध्ये चहा नाश्ता योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र ही योजना नावालाच असल्याचं समोर आलंय. दरम्यान उपहारगृहात नाश्त्यासाठी अमाप पैसा उकळण्यात येत असल्याचा आरोप प्रवाशांनी केला आहे. मुंबईत गेल्या 11 महिन्यात एसी लोकलमधून विनातिकीट प्रवास करणाऱ्या 36,987 प्रवाशांवर कारवाई करण्यात आली आहे. यावेळेस दंड म्हणून 1 कोटी 24 लाख रुपये वसूल करण्यात आले आहेत. नवीन वर्षात मुंबई ते अहमदाबाद रेल्वे प्रवास अधिक वेगवान होणार आहे. गाड्यांचा वेग प्रति तास मार्च महिन्यापासून 130 किलोमीटरवरनं 160 किलोमीटर होणार आहे. यामुळे 2 तासांची बचत होईल. लोकमान्य टिळक टर्मिनस ते महू जंक्शन या दरम्यान 18 डिसेंबरपासून नवीन साप्ताहिक एक्सप्रेस सुरू होणार आहे. या नवीन एक्सप्रेसमुळे या मार्गावरील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुंबई लवकरच 12,49,400 रुपयांची भूमिगत कचरापेटी मुंबईमध्ये दाखल होणार आहे. सुरुवातीला 15 कचरापेटी खरेदी करण्याचा निर्णय पालिकेनं घेतलाय. यासाठी मुंबई महानगरपालिका 1,87,41,000 रुपये खर्च करणार आहे. नाशिकच्या महापालिकेतील 587 पदांच्या नोकर भरतीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. अग्निशमन आणि आरोग्य विभागाच्या पदभरतीची जाहिरात लवकरच प्रसिद्ध करण्यात आली आहे. डोंबिवली पूर्वेतील संत सावळाराम क्रीडा संकुल मैदानात भव्य आगरी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. 19 डिसेंबरपर्यंत हा महोत्सव चालणार आहे. यंदा महोत्सवात 120 विविध स्टॉल असून यामध्ये सामाजिक संस्थांचा देखील सहभाग असणार आहे. सीबीएसईकडून 10वी आणि 12वीच्या प्रात्यक्षिक परीक्षांसाठी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. यामध्ये गुण भरल्यानंतर त्यात सुधारणा करता येणार नसल्याचं सीबीएसईनं स्पष्ट केलं आहे. सीईटी सेलनं 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठीच्या 19 सीईटी परीक्षांचं सुधारित वेळापत्रक जाहीर केलंय. सीईटी परीक्षांना 2 मार्च ते 12 मे 2024 या कालावधीत या परीक्षा पार पडणार आहेत. तर MHT CET परीक्षा 16 ते 30 एप्रिल दरम्यान पार पडेल. छत्रपती संभाजीनगर विभागात यंदा 10वी 12वीच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. यावर्षी 10वीला 1,86,000 तर 12वीला 1,68,000 विद्यार्थ्यांनी परीक्षा अर्ज भरलेत, अशी माहिती विभागीय मंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या साताऱ्याच्या म्हसवडमधील सिद्धनाथाची यात्रा उत्साहात पार पडली. गुलाल खोबरं उधळत सिद्धनाथाच्या रथातून मिरवणूक काढण्यात आली.
वाशिमच्या रिसोड तालुक्यातील लोणीच्या संत सखाराम महाराज यांच्या 145व्या पुण्यतिथीनिमित्त रथोत्सव पार पडला. या रथोत्सवात भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मुलुंडमध्ये सांस्कृतिक कला केंद्र उभारण्यात येणार आहे. यासाठी मुंबई पालिकेकडून 21 कोटी रुपयांचा निधी खर्च केला जाणार आहे. जानेवारी 2024 मध्ये या केंद्राच्या उभारणीला सुरुवात करण्यात येणार असल्याचं महापालिकेनं स्पष्ट केलं आहे. मी लावणी डान्सर नाही, मी डीजे डान्सर आहे. मी कधीही स्वतःचा उल्लेख लावणी डान्सर म्हणून केलेला नाहीये असं नृत्यांगना गौतमी पाटील हिनं स्पष्ट केलंय. तर मला लावणीवरनं ट्रोल करण्यात आलं होतं, त्यामुळे लावणी करायची भीती वाटत असल्याचंही तिने म्हटलंय. धुळे आगाराला महिनाभरापूर्वी नव्या कोऱ्या आरामदायी 25 बस मिळाल्यात, मात्र चालक उपलब्ध नसल्यानं यापैकी 14 बस आगारातच धुळखात पडल्यात. यामुळे प्रवाशांना जुन्या बसमधून प्रवास करावा लागतोय. नागपूर तुळजापूर महामार्गावरील हळदगाव या टोल नाक्यावर टोल कर्मचाऱ्यांनी वाहन चालकास लाठ्यांनी मारहाण केली आहे. हा वाद नेमका कोणत्या कारणावरून आणि का झाला हे अद्याप अस्पष्ट आहे. भाजपा व्यापारी आघाडीच्या धुळे जिल्हाध्यक्षपदी रमेश टाटिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीनंतर सिंदखेडा येथे रमेश टाटिया यांचा सत्कार करण्यात आला असून व्यापाऱ्यांनी त्यांच्या नियुक्तीचं स्वागत केलं आहे. हिंगोलीच्या खंडाळा ते हिंगोली मार्गे जाणाऱ्या 2 किलोमीटरच्या रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. अक्षरशः रस्ता उखडल्यानं दुचाकी घसरून अपघात होत आहेत, तर वाहनांमुळे रस्त्यावरील खडीसुद्धा उखडून नागरिक मोठ्या प्रमाणात जखमी होत आहेत. वर्धा जिल्ह्यासाठी जाहीर झालेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वर्धा शहराशेजारीच व्हावं या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सिव्हिल लाईन भागामध्ये महात्मा गांधी पुतळा या परिसरामध्ये निदर्शनं करण्यात आली आहेत. नाशिकमध्ये परवाना नूतनीकरणाअभावी 80 रुग्णालय अनधिकृत असल्याची माहिती समोर आली आहे. या रुग्णालयांना महापालिका प्रशासनानं नोटिसा बजावल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्याची निरक्षरांची संख्या 8 लाखांवर असल्याचं समोर आलंय. या 8 लाख निरक्षरांना साक्षर करण्याचं आवाहन शिक्षण खात्यासमोर आहे. मार्च 2023 पर्यंत किमान 32,000 निरक्षरांना साक्षर करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. गोकुळच्या दूध संकलनामध्ये गेल्या 2 महिन्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे. यावेळेस 2 लाख लिटरने वाढ झाल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे गोकुळचं सरासरी दूध संकलन जवळपास 17 लाखांवर पोहोचलंय. कोल्हापूर शहरात 100 कोटींचे रस्ते करण्यासाठी उद्या ठेकेदार कंपनीला वर्क ऑर्डर देण्यात येणार आहेत. त्यासाठी सर्व कागदपत्र तयार करण्यात आली आहेत. शहर अभियंता हरजित घाटगे यांनी याबाबत माहिती दिली आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेनं शहरातील 32 बांधकामांना परवानगी दिली आहे. नगररचना विभागामार्फत आयोजित कॅम्पमध्ये महापालिकेनं हा निर्णय घेतलाय. 14 भोगवटा प्रमाणपत्र, 4 विभाजनं आणि 3 बांधकाम परवानगीला मुदतवाढ तर 1 अनामत रक्कम परत देण्यात आली आहे. आरटीओतील कर्मचाऱ्यांनी आज बेमुदत संप पुकारलाय. यावेळेस विविध मागण्यांसाठी बेमुदत संप करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान नागरिकांना नाहक अडचणीचा त्रास सहन करावा लागतोय. उल्हासनगरमधील एका गोशाळेत गेल्या अनेक दिवसांपासून एक गाय आजारी असून तिच्यावर कोणत्याही प्रकारचे उपचार गोशाळेकडून केले जात नव्हते. ही बाब गोरक्षकांना समजल्यानंतर त्यांनी विश्वस्तांना जाब विचारून गोशाळेतच उपोषण सुरू केलं. छत्रपती संभाजीनगर शहरात महानगरपालिकेतर्फे 5 ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलाचं बांधकाम केलं जाणार आहे. मात्र यासाठी लाभार्थ्यांकडून 10 ते 15 लाख रुपये घेतले जाणार आहेत. यामुळे लाभार्थ्यांनी नाराजी व्यक्त करत मनपाची घरं स्वस्त कशी असा सवाल उपस्थित केला आहे. मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र सुरूच आहे. 11 महिन्यात 1000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. बीड जिल्ह्यात सर्वाधिक 253 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. निसर्गाचा लहरीपणा आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. उसाला मोठ्या प्रमाणात तुरे फुटल्यामुळे वजन आणि उतारा घटण्याचा धोका निर्माण झालाय. यामुळे हजारो रुपयांचा आर्थिक फटका बसणार असल्याचं शेतकरी यांनी स्पष्ट केलंय. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये 1100 रुपयांची घसरण झाली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडलाय. केंद्रानं निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यानंतर दरामध्ये घसरण होतीये. केंद्र सरकारनं कांद्याची निर्यात बंदी केल्यानंतर कांद्याचे दर पडलेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला प्रति क्विंटल सरासरी 1800 ते 2000 रुपये दर मिळालाय. कांद्याचे दर पडल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. दररोजच्या भाजीत फोडणीसाठी वापरण्यात येणाऱ्या लसणाला चांगलाच भाव आलाय. घाऊक बाजारात 1 किलो लसणाला 350 रुपये मोजावे लागतात, तर किरकोळ बाजारामध्ये 400 ते 450 असा दर लसणाला सध्या मिळतोय. गंगापूर धरणावरील पंपिंग स्टेशनच्या दुरुस्ती कामामुळे शनिवारी वीज पुरवठा खंडित करण्यात येणार आहे. यामुळे नाशिक शहरामध्ये शनिवारी संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. धुळे जिल्ह्यात कापसावर गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालाय. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलाय. चांगला कापूस 6 ते 7 हजार रुपये क्विंटल प्रमाणे, तर बोंड अळीमुळे प्रभावित झालेला कापूस हा 4 ते 5 हजार रुपये क्विंटल प्रमाणे आता विकला जातोय. अमरावती बाजार समितीमध्ये हरभऱ्याच्या दरामध्ये चढउतार होताना दिसतोय. आवक कमी झाल्यानं हरभऱ्याला 6000 रुपये बाजारभाव मिळत असताना यामध्ये 600 रुपयांची घसरण झाली आहे. अवकाळी पावसामुळे धुळ्याच्या शिरपूर तालुक्यात तिराडी येथील शेतकऱ्याच्या हरभऱ्याचं नुकसान झालंय. यामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांना हरभरा पिकावर नांगर फिरवलाय.
वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यात हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. यामुळे संतप्त शेतकऱ्यांना 3 एकर हरभरा पिकावरती ट्रॅक्टर फिरवत मेंढ्यांना हरभरा खाऊ घातलाय. मराठवाड्यातील धरणांमध्ये 50% इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिलाय. यामुळे आगामी काळात पाणी टंचाईची समस्या निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. पंचगंगा आणि भोगावती नदीतील पाण्याची पातळी कमी झाली आहे. यामुळे शिंगणापूर उपसा केंद्रातील 2 पंप पूर्णपणे बंद झालेत. यामुळे कोल्हापूरकरांना पाणीबाणीचा सामना करावा लागतोय. दरम्यान लवकरच पाणीपुरवठा करण्यात येणार असल्याचं पालिकेनं स्पष्ट केलं आहे. अवकाळी पावसामुळे लसणाची आवक घटली आहे. यामुळे लसणाचे दर हे गगनाला भिडलेत. नंदुरबार बाजार समितीत महिनाभरापूर्वी 80 ते 100 रुपये किलो असा मिळणारा लसूण आता 250 ते 260 रुपये किलोनं विकला जातोय. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला केंद्र सरकारच्या व्यापार मंत्रालयानं जीआय मानांकन दिलंय. यामुळे जीआय मानांकन प्राप्त गुळ उत्पादक शेतकऱ्यांची संख्या वाढणार आहे. यासाठी बाजार समितीकडून उपक्रम राबवण्यात येतोय. पुण्यामध्ये 69व्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाला सुरुवात झाली आहे. तुकाराम दैठणकर यांच्या सनई वादनानं सुरेल अशी सुरुवात झाली आणि त्यानंतर अनेक दिग्गज कलाकारांनी आपली गायकी सादर केली.